सोलापूर जिल्ह्यातील सध्याची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येत आहे. अतिशय धक्कादायक बातमी. भीषण अपघातात सोलापूरमधील माजी सरपंचासह चौघे जागीच ठार. हनुमंत खोदे, अक्कलकोट प्रतिनिधी. एस टी आणि फॉर्च्युनर गाडीची समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी गावचे माजी सरपंच चिदानंद सुरवसे यांच्यासह चार जण जागीच ठार झाले आहेत. ही घटना कर्नाटक राज्यातील विजयपूर जिल्ह्यातील बसवकल्याणजवळ घडली आहे. या भीषण अपघातात चिदानंद सुरवसे यांच्यासह ड्रायव्हर काळे यांचाही जागीच मृत्यू झाला आहे. मृत चिदानंद सुरवसे वय वर्ष सत्तेचाळीस यांची फॉर्च्युनर गाडी M H one three C S three three zero ही कर्नाटक राज्यातील एस टी क्रमांक K A two two F two one nine eight बसला धडकली आणि पलटी झाली. त्यामुळे या गाडीचा चक्काचूर झाल्याचं दिसत आहे. या अपघातानंतर चौघेही जागीच ठार झाले. सुरवसे यांच्यासोबत पवार, वाहन चालक काळे आणि आणखी एक जण होता, त्याचं नाव अद्यापही समोर आलेलं नाही. दरम्यान चारही मृतदेह विजयपूरमधील शासकीय हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आले आहेत. या घटनेची माहिती मिळताच काँग्रेसचे गटनेते चेतन नरोडे, विरोधी पक्षनेते अमोल शिंदे तातडीने घटनास्थळी निघाले. त्यांच्यासोबतच सुरवसे यांच्या कुटुंबियांनी सुद्धा विजयपूरकडे रवाना झाले. चिदानंद सुरवसे हे दक्षिण सोलापूर तालुक्यातील काँग्रेसचे कार्यकर्ते असून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांचे कट्टर समर्थक होते. नांदणीचे ते अनेक वर्ष सरपंच होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.